आई, तुम्हाला काय एवढी घाई झाली व?
हं?
पुरीचं लग्न करू लग्न करू, अजून किती लहान आहे ती?
अगं घरच्याच ठिकाणी जाणार आहे, कुठं लोकांच्या घरी जाणार आहे?
अहो हा, पण ती लहान आहे ना.
पोरही चांगले आहे. आहे पण मग आता घरच्याच ठिकाणी आहे ना.
काय ते तर तिचे पप्पा तर नाहीच मानते तिला, तिला द्या घरीच येणार ते.
हं? हा घरी चिंडा त्या कामाला जातोय पोर, कामाला लागेल.
कुठं कामाला जाते ते?
काय नाही बाई, कुठं जाते पण कामाला जायला लागेल. अरे घरातल्या घरात पोरीच्याच घरी पोर द्यायची आहे, कुठं लोकांच्या घरी द्यायची आहे?
बाई हा ते बरोबर आहे तुमचं, पण एक सांग का, घरच्या ठिकाणी ना बहीण भावाचे झगडे वाटत.
कायला झगडे होते?
मग आता जर समजा आपल्या उदी पोर नांदायला गेली, काय त्रास दिला तिला, पोर आपल्याकडे येणार आहे ना, मग बहिणीचं आणि भावाचंच भांडण होईल ना.
कश काय? नाही नाही, पोर द्यायची तर तिडच द्यायची.
अहो आई, कामाला पाहिजे, चार पैसा पाणी आला पाहिजे.
लागल का कामाला आहे पोर आणि देईल तर मी तिडच दे.
कसं काय तिचा बाप नाही म्हणतोय आणि आपल्या पोरीला काय त्रास पाणी केलं मग?
मग कश काय त्रास देईल? सख्खी पुई येते.
मग सखी पुरी असली तरी पण काहीतरी आपल्या पोरीला पाहिजे ना.
नाही नाही, पोर द्यायची तर तिडच द्यायची.
बरं ठीक आहे, चालेल तर चालेल. मग आता आम्ही पाहू पुढे, त्यांना सांगते, मग आम्ही त्या आमच्या पोरीला काहीतरी घेऊ त्यांच्याकडून. काय म्हणते मग?
मूळ मोत्री काय कचकच घालू नको, पोर देईल तर तिडच देईल. पोर माझं आहे, नात माझी आहे, माझं म्हणणं आहे मी तिडच देईल.
नाही नाही जमणार. हा आहे आहे ते आहे तुमचं.
तू काय कचकच घालू नको, बोलू नको.
नाही नाही, जर पोरीला त्रास झाला ना मग पहा तुम्ही, अजिबात नाही जमणार.
हा तुझं आहे ना तोंड बंद ठेव. नाही पोर द्यायची मला तिडच द्यायची.
मी मी तर होऊनच देणार नाही.
हा पाहू ना कशी होऊन देत नाही तू.
हा, मग माझ्या ज्या अटी ते मान्य करायला लागतील. मी ज्या महापोरीसाठी जे करेल ते करायच लागेल.
काय आज पाहायला येणार आहे आणि मा पोऱ्या काय माझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
हम्म.
तू काय मूळ मोत्री कचकच घालू नको ना, आज तिचं ठरवायचंय.
तुम्ही ठरवा, मी अजिबात येणार नाही मग याच्यामध्ये.
का बरं येणार नाही तू?
नाही येणार नाही येणार, तुमचं तुम्हीच पाहून घ्यायचं, ती पोरं तुमच्या तुम्हीच द्यायची. लग्नात सुद्धा येणार नाही मी.
माया म्या दीपकला विचारेले आणि ती काही लोकांच्या घरी नाही जाईल आणि मा पोऱ्या काय माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, तो बरोबर करील.
ते तुम्ही म्हणले आता, पण कचकच नाही.
तू काय कचकच घालू नको, आज आका येणार आहे.
मी तुम्ही महापुरीचं जर बरं वाईट झालं तर याला जिम्मेदार तुम्ही आणि तुमचा मूल, बाकी मला काही सांगायचं नाही.
हा हा बर.
जर तिला एवढा त्रास झाला, लेकीच्या घरी जाते ना, हा सखी पोर, मग पाहू आता पुढे जर नाही नाही पुढे पोरीला एवढासा जरी त्रास झाला ना मग तुम्हाला आणि त्यांना सांगते मी.
काला कमी जास्त होईल? सक्की पोर आहे मावाली, सक्क पोर आहे का मग? का काय चुलत नेलं ते मग आता काय नाही. मग आता तरासाचं लोकांच्या घरी गेलं तर तरास काढावा लागतोय, घरच्या ठिकाणी गेलं तर तरास काढावा लागतो.
नाही नाही अजिबात नाही, माझ्या पोर अशी आहे म्हणून तिला अजिबात नाही तर त्रास होऊन देणार मी.
नवरी पसंत आहे ना? पहा बरं का. हा मग हा परत मग म्हणाला असं तसं.
पहा बरं का आई, तुमच्या भरोशावर पोर देणं चालू आहे, पण पुढचं तुम्ही पाहून घ्या.
हा
जर तिला एवढंसं जरी त्रास झाला तर
बरं बरं चालेल.
हा तिच्या पप्पाचा विचार घेईल नाही अजून आपण.
हा
मी हे लग्न होऊन देणार नाही. ही पोरगी माझी सून बनणार आहे.
ये बाई कोण आहे ग?
आई कोण वा?
कोण आहे ग तिकडं?
आई कोण?
कोण आहे ग? ये बाई
आणि पुरुष आई कोण वा हे?
कोण बाबत आहे ग?
ए सानू पुढे जाऊ नको बरं का, हळूहळू चल.
हा, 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 हा. लग्न होऊन देणार नाही.
सानू, पुढे जाऊ नको पोरी.
ही मुलगी माझ्या घरची सून बनणार आहे. हा, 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 हा.
म्हणून मी आईला म्हणत होते का असं पोरीचं लग्न एवढं लवकर करू नका.
हा, हा, हा,
पाहिलं नाही असं भूताळं काय येते.
कोण आहे हे? थांब थांब रे, मला पाहू दे.
हा, हा,
कोण आहे हे? कोण आहे?
अजिबात नाही करायचं पोरीचं लग्न.
हा? कोण आहे म्हणजे?
हा, हा, हा,
पाहिलं ना आता तुम्हीच म्हणत होते ना एवढी एवढी पोरं लग्न करायचं म्हणत्या.
ही बाई आता हा काय तमाशा झाला? हा, एवढी एवढी पोरण बाई तू काय
हा, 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 हा.
आहे?
जमणार आई हे लग्न?
काय माहिती.
आई लग्न
हा, हा, हा. तू ही सून मला कबूल केली होती, मी हिचं लग्न होऊन देणार नाही. हा, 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 हा.
ही बाई कवा कबूल केली? कवा म्हणत होती?
हा, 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 हा.
हा, मी तर कधी म्हणले नाही तुम्हाला, कधी भेटली नाही.
हा, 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 हा.
कुठं होती तू? हा, मला काय माहिती तुला कस काय पोर मागती तू?
हा, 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 हा.
हा, मा पोरीला पोर द्यायची आहे ती.
नाही आई, जमायचं हे लग्न
हा, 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 हा,
हा ना.
नाही म्हणून द्यायची बाई मी हे लग्न.
हा.
हे भूतवाळ कुठून आले ताशी?
हा, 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 हा.
हं?
हा, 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 हा. जर ही पोर मला दिली नाही तर मी हिचं कुठंच लग्न होऊन देणार नाही. हा, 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 हा.
ओ बाई, का बरं असं म्हणत्या?
असं कसं काय?
हा, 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 हा.
हा ना, नाही ग बाई, मा पोरीला पोर द्यायची आहे ती.
का बोली केली होती आमच्या आईना?
नाही, ति- तिचं लग्न होऊन देणार नाही. हा, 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 हा.
बाई I काय आपण हे ना एक नाही तर मोठंच पाहून लग्न
हा, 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 हा.
हा, आता
करायला भूत बीत येत्या, नाही तर मग आपल्याला जागा
हा, हा, हा,
सावड्या.
बदलायला लागत.
हा, हा, हा. हा, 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 हा.
पाहिलं ना? चला बरं, लहान पिले चिले घेऊन पुरा छान पळ बाई.
हा, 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 हा. या पळा पळा पळा. हा, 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 हा. हा, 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 हा.